नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या मिरचीचं प्लॉट बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जुनं प्लॉट म्हणून आपण आहेत आणि काय शेतकऱ्यांनी आता नवीन लागवड देखील केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरचीचे सध्या मार्केट देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. मिरची जर आपल्याला चांगल्या प्रकारे आणायची असेल तर त्याला खत देखील चांगलं मिळालं पाहिजे झाडांना, तर आपलं मिरचीचा प्लॉट देखील चांगला येत असतो. कारण मिरचीवरती सगळ्यात जास्त रोग म्हणजे बोकड्या रोग असतो. आज आपण फवारणी करीत असतो, मग आपण मिरचीचं उत्पादन देखील भरपूर निघण्यासाठी किंवा मिरची जास्त लागण्यासाठी त्याला कुठल्या वेळेत कुठलं खत देणं गरजेचं आहे ही देखील खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आज आपण हा व्हिडिओ खास मिरची पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी करीत आहेत. कारण सध्या शेतकरी मित्रांनो, मिरचीचं पीक हे खूप सध्या कमी कमी प्रमाणामध्ये चाललेलं आहे. कारण प्रत्येक शेतकरी ऊस, केळी इत्यादी पिकांच्या बागा असं घेत आहे, तरी असे तरकारी पिकं कमी व्हायला लागलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला हा व्हिडिओ खास मिरची पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे. तर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पाहता. शेतकरी मित्रांनो, सध्या मिरचीचं पीक चालू आहे. तर मिरची पीक ही जर आपलं कळीला आले किंवा फुल लागलेले असतील आपल्या मिरची पिकाला, तर अशा वेळी आपण खत कुठलं घालायचं हे सध्या महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, ज्या वेळेस आपण मिरचीची लागवड करतो अशा वेळी मिरचीची लागवड केल्यानंतर आपली मिरचीचं पीक हे हळूहळू करीत गोंडाधरीत झाड कमीत कमी आपल्या 2 फूट वाढीचं होत असतं. त्यावेळेस लगेच आपल्याला सव्वा महिन्यामध्ये म्हणलं तरी किंवा 1.5 महिन्यामध्ये काही वेळेस विलंब देखील लागतो. अशा वेळी फळ लागायला चालू होतं, म्हणजे फुल लागायला चालू होतं सव्वा महिन्यामध्ये. तर आपल्याला फुल लागायला चालू झाल्यावरती आपल्याला खत देखील चांगल्या प्रकारे पडणं गरजेचं असतं. आता बरेच शेतकऱ्यांनी मल्चिंग पेपर टाकलेला असतो आणि आपल्याला वाटतं बा मल्चिंग पेपर टाकल्यामुळे आपण खत कसं टाकणार. आपण बेडमध्ये जर खत भरलेलं असतं शेतकरी मित्रांनो, पण जास्त माल काढण्यासाठी व मिरची वाकडी न होण्यासाठी झाडाला जर खालून जर खताची जर ताकद असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारे मिरची देखील निघत असते आणि मिरचीला वजन देखील चांगल्या प्रकारे येत असतं. त्याच्यासाठी आपल्याला मिरची ज्यावेळेस आपली फुलाला लागेल अशा वेळी आपल्याला लांब लांब मिरची देखील निघणार आहे. अशा वेळी आपल्याला खत तुम्हाला सांगतो 10-26 आणि गोळी सुपर ही टाकायचंच आहे. याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे आहे. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, 10-26 खत हे लवकर लागू होते आणि गोळी सुपरमुळे ज्यावेळेस आपल्या मिरचीच्या मुळ्या ज्या आहेत ह्या मुळ्या आवळून येत असतात, मग अशा वेळी थोड्या लूज होऊन अजून त्याचा बेडमध्ये जास्त जर मुळ्या आपल्या घुसली तर मिरची चांगल्या प्रकारे लागणार आहे. आणि 10-26 खतामुळे शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण फुलं लागतात आपल्या मिरचीला अशा वेळेस आपण जर ही 10-26 खत आणि गोळी सुपर, सिंगल गोळी सुपर म्हणून आपण ही जर मिक्स करून खत डोस घातला तर नक्की मिरचीला चांगल्या प्रकारे उत्पादन निघणार आहे, झाडाची वाढ होत असती आणि आपला प्लॉट देखील भरपूर दिवस चालणार आहे. कारण अशी दोन खतं इतकी मिरचीसाठी चांगल्या प्रकारे ताण देत असतात, खूप चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट देखील आहे. त्याच्यामुळे सिंगल गोळी सुपर आणि 10-26 आपण एका एका झाडाला आपल्याला झाड देखील ओळखू येतं, आपलं झाड बारीक आहे का मोठं आहे. 2 फूट जर उंचीचं झाड असेल तर आपण चांगलं असा एक एक असं मुठमुठ आपण खत घातलं, तुम्ही रिंग डोस करा किंवा मग एका साईडनी थोडं आणि एका साईडनी थोडं, असं दोन साईडनी थोडं थोडं एक मुठभर खत त्यातलंच निम निम करून टाकलं तरी चालू शकतं, रिंग डोस केला तरी चालू शकतं आणि संपूर्ण ते बुजवून घ्यायचं आहे. मल्चिंग पेपर थोडा फाटला तरी चालू शकतो, पण आपल्याला खत ही टाकायचं आहे. जर आपल्याला जास्त दिवस मिरचीचं प्लॉट टिकवायचा असेल तर 10-26 आणि सिंगल सुपरचा उपयोग करा, नक्की आपल्याला मिरचीला वजन वाढेल आणि चांगल्या प्रकारे आपली क्वालिटी देखील निघेल. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.